तर ते न चालू केला की ती आर्थिंग बसते. आर्थिंग Current नाही बसते. Current म्हणलं धरला की सोडत नाही कोमल.
कुठे गेला यो सुदर्शन?
आर्थिंग कोण वरती.
याच्या आणला.
तर असा विषय होतोय. तर ते करंटचा जरा विषय झालेला आहे आणि घरातले सगळेजण भेलेले आहे सध्या.
मला आहे ना त्या साऱ्या मी सोन्यासारखा जीव आहे.
चला मग पुण्याला चालतं माझ्यासोबत.
पाय एकच.
ते चलतच नाही ना. आजी आहे म्हणते महाजीव आहे, महाजीव आहे, मला किंमत आहे.
मी नाही जीव पुन्हा म्हणजे मला नको वाटते मी अनाथासाठी.
चला पुण्याला म्हणलं नाहीच म्हणते माझ्यासोबत. का तुमचा नाता असा बी बायकोला घेऊन चाललाच ना मग आता लेकरन बायको घेऊन.
हां हां. नाही ना, नाही नाही.
तर बघा काय करायला पाहिजे अशा सिच्युएशनमध्ये आता करायला काय पाहिजे ते सांगा.
काय माहिती फोन त्या फोन काय तू सांग.
मनीषा ताईचं व्हिडिओ, एक व्हिडिओसाठी तिला यायला पण पुरत नाही.
बटन दाबव तो
मी तर तिला म्हणतोय, पण काय आहे, ती आता ऐकत नाही, येते.
बंद करते. हे आयफोन 15 समज दिला तू
आता माझा असा विषय काय होता माहिती आहे का, मला यांना असं म्हणायचं होतं की तुम्ही काय करा, आता 25-26 तारखेला जो व्हिडिओ होता ना, रामबोला म्हटलं होतं मी 25-26 तारखेला तो व्हिडिओ लोट म्हणजे दोन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आमच्या घरामध्ये तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक वेळेस काही ना काही चालूच राहतं आणि ते तसंच आज पण चालू आहे. जसं की आज हे लेकरं आरडाओरडा करताय, घरात काहीतरी नवीन गोष्ट आलेली आहे, ते देखील तुमच्यासोबत शेअर करतो. बाकी इकडे आमची भाऊजी बसलेली आहे राम भाऊचं स्वेटर घालून. का हो, तुम्हाला थंडी वाजू राहिली का काय?
मग थंडी वाजू राहिली ना. <laughs> थंडी वाजू राहिली म्हणून घातलं की असंच घातलं.
माझ्या भाऊजी तब्येत सुधारायला लागली बाबा.
वाव.
माय
बापा काय वाळून चालले.
<laughs> माझी तब्येत सुधरू राहिली आणि ते कशी काय?
पहा मित्रांनो, माझ्यापेक्षा जाडे दिसायले की नाही?
हा हा. <laughs>
चेहऱ्यावरूनच बघा तुम्ही.
कसं काय?
आता काय बसूनच खाणं चालू आहे बाबा, आता काम धंदे नाही काही नाही.
बसून खाणं झालं आहे ते.
<laughs> हा माझी ताई,
हा हा.
आडवा लागला तो पाय वर करावं.
तुम्हाला काय सांगू मित्रांनो, भाऊजीमध्ये आणि माझ्यामध्ये नाही का फक्त 1 किलोचा फरक आहे,
आई
कशाचा?
1 किलोचा.
1 किलोचं वजन
एक किलोचा हाव.
परी रडू नको इकडे.
एका काट्यात उभं राहिलं बोलते आपल्याला.
हा
काय समजत बसून आहे की नाही?
हा, आता यांना जेवण करायचंय.
बाटलीमध्ये पाणी भरून नाही देऊ लागली.
मग आता ह्या टायमाला बाटलीमध्ये पाणी भरून घ्यायला लागतं असते का? शाळेत जायची बॉटल आहे ती.
पाणी प्यायचं.
तो <laughs> तू एवढी लहान आहे का
गणपती पाय वर करा.
काय
बेटा? तू ऐक, तुला एक गोष्ट सांगू का मी, तू घरातली मोठी बहीण आहे, तुला सगळं, हां, तुला सगळं घर सांभाळून घेणं जरा घ्यावं लागणार आहे.
दीदी दीदी
आणि तू जसं वेड्यावानी करायला लागली, जमन का बरं? जमल कसा? आपण कोण आहे? दीदी आहे ना तू? सगळ्यांची दीदी आहे का नाही? मग दीदी अशी बॉटलमध्ये नाही, गिलासात पाणी पित असते दीदी. पिते ग्लासमध्ये पाणी पिते का? हां. ए कोमल, दीदीला पाणी आण का ग्लासमध्ये? ग्लासमध्ये पाणी आण दीदीसाठी.
दीदीला ग्लास मध्ये पाणी घेऊन जा.
दीदी आहे ना आमची?
हुशार आहे.
नाही टाकायचे.
हां, आणि हे बघा, एक एक स्टेप करून दाखवते. दाखव बेटा करून, कोणती डान्स कोणता शिकला दाखव तू शाळेतला. हां, असा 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 असा. हां, आणि हे गाणं कोणतं आहे ना, मी दुपारपासून विचार करायला लागलो हे गाणं कोणतं आहे, कारण की शाळेमध्ये नाही का कॉम्पिटिशन आहे, स्नेहसंमेलन आहे शाळेमध्ये, स्नेहसंमेलन आहे आणि त्याची ही स्टेप आहे, अशी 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 काहीतरी करते, अशी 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 काहीतरी करते.
गाणं कोणतं ये वहिनी? गाणं कोणतं? ते आता तिने करून दाखवली एक स्टेप. वहिनीला विचार, वहिनीला.
तिला म्हणलं कोणतं गाणं आहे तर काय सांगू?
तर ते गाणं मला माहीत पडत नाही कोणतं. म्हणजे दुपारपासून माझी म्हणजे बौद्धिक क्षमता जेवढी तेवढी सगळी कामाला लावली मी, सगळे गाणे भरून पाहिले त्याच्यावर, म्हणजे बसनच नाही ना.
असं असं केलं होती काहीतरी.
आता उद्या त्याला एकच उपाय आहे, शाळेत जाणं, मॅडमला विचारणं गाणं कोणतं आहे. रुद्र, मी परत सगळेजण म्हणते बरं तू रुद्राला कोण ना हे करतो, राग राग करतो, तो आहे तसा तो हटकून करतो. तर एकंदरीत हा विषय.
हा, एक बार करून दाखव परी, एक बार परत कर बरं.
हा कर एकदा परत, लांब कर एकदा. हे रडू नको बाळा पण नाहीये, किंवा सुंदरी सुंदरी पण नाही, ते पण नाहीये.
झटपट पटापट लक्ष्मी
काय माहित गाणं कोणतं आहे?
घर के अंदर.
कोणतं गाणं आहे बाळा?
ठुमक ठुमक गाणी.
काय ठुमक ठुमक जानी, काय बोलतीन काय नाही आठवलं नाही का? ठुमक ठुमक जानी. तुझे नख दाखव मला एकदा. वाढलेत वाढलेत वाढलेत.
वाढले. आता नका कापू.
कट करायचा टाइम आलेला आहे.
नाहीये.
हो, आणि आजपासून चालू झाला आहे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्याचे गोड गुरुवार असं म्हणतात, जे धरत असतात सगळ्या लेडीज. हा गुरुवार तर नाही, पण याच्या पुढचे गुरुवार सगळे धरत असतात. तर कोमल पण धरणार आहेत.
कोणत्या दाखवण्याच्या
थांब ना बेटा, बाजूला बाजूला आहे, एवढं समोर नाही जाऊ, असं लांब.
डोळा दाखवू लागले.
कशामुळं?
काय
तो डोळा काय त्या माशाचा डोळा आहे का माशाचा दाखवायला लागली? चल दूर हो. तर ते गोड गुरुवार आता चालू झालेले आहे, त्यामुळे आमच्या घरी आता तुम्हाला वशाड बघायला भेटणार नाही, म्हणजेच चिकन मटन मासे हे सगळं बघायला भेटणार नाही, किंवा आम्ही खाणारही नाही, असं आम्ही आता यावेळेस वादा केलेला आहे स्वतःला. आणि आज देखील माझे सहा व्हिडिओ झाले पूर्ण. तर 6 व्हिडिओचे मला आलेले आहेत 3000 रुपये, जे मी जमा करत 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 जाणार आहे. आणि तुम्हाला शेवटी सांगणार आहे मी सोशल मीडियामधून किती कमवले, म्हणजे त्या चॅनलवरून किती कमवले. ओके, तर त्यासाठी मेहनत पण तेवढीच आहे. तुम्ही प्रत्येकजण म्हणत असाल की प्रत्येकजण करू शकतो, तर नाही. आता आमच्या घरामध्ये म्हणायला गेलं
तू सोबत कोण कोण आहे ते बी सांग. तू सोबत कोण कोण आहे ते.
सुदर्शन आहे, हां आम्ही दोघंच आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हा.
आणि प्रत्येकजण नाही करू शकत, जसं की आमच्या घरात रामभाऊ आहे, ते देखील नाही करू शकत.
एक कमेंट्स आली होती रामभाऊच्या बारेमध्ये की बाबा त्याला पहिल्या महिन्यामध्ये त्याने साखळी घेतली भाऊजी, दुसऱ्या महिन्यामध्ये त्यानं आयपॅड घेतला आणि तिसऱ्या महिन्यामध्ये आता आयफोन घेतला.
नाही फोन घेतला.
आणि राम म्हणतो मी गरीब आहे, मग तशी गरिबी आम्हाला यावा, बरोबर आहे की नाही?
गरीब कशा नाही मग गरीब.
मग तेच ना, मग गरीब कशावर? रामभाऊन आयफोन घेतला बरं का फायनली, आणि तो ऑरेंज कलरमध्ये घेतलाय.
हा
मी तरी व्हाईट कलरमध्ये घेतलाय, पण त्यानं ऑरेंजमध्ये घेतलाय.
बरं आहे मग. पसंत आहे जरा ते.
पसंत नाही असंच.
मग
मग आता आयफोन घ्यायचा तर आयपॅड का घेतला? आता या विषयी न बोललेलंच बरं
हो, गरीब माणसाच घेतात ही अशी वस्तू, गरीब माणसंच घेता आहे की नाही?
नाही का? हां, अशी वस्तू गरीब माणसंच घेत असतात. काय झालं याला? पडला काय?
काहीतरी केलं त्यानं, असंच गेला.
नाही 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 नाही, त्यानं काय केलं माहिती का? ते तोंडात घातलं होतं त्याने आता. बापा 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 बापा, पिऊची मम्मी, झटपट पटापट, झटपट पटापट, लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी, झटपट पटापट. आम्हाला लय गाणे आवडतं बाबा, हे एवढं आवडतं की विचारूच नका, नुसतं नाचती. आणि इकडं आवडतं बघा डोसा सॉन्ग. काय ये आज टिक्का लावलेला, आज भारी दिसती जर ती.
हा.
पप्पांना लागला ना.
आणि उठा ना, आवरा ना मॅडम, उठा ना.
आजी कुठं लपली?
माझी मम्मी बसलेली आहे आणि मम्मी तू काय करतीयस?
मम्मी मम्मी टाकून दे.
उठा ना, आवरा ना, मग जायचं नाही का आपल्याला?
अरे त्या गाडीचा रिमोट नाही ना बाबू रे, घेतो कशाले?
घेतो ना.
सांगितलं नाही तुला कुठे जायचं आपल्याला? तर
नाही.
घेतो ना त्याले. गेलो त्याले.
पूजा करायची ना वरती.
त्याले गेलो तू.
हाव रे भैया,
उठा
गली
कोमल
ना,
मध्ये नाही पाहिजे.
कोमल करा ना.
आज शुभारंभ व्हावा लागला.
गली मध्ये.
ए रुद्र, अरे शांत
आई आई
नारळ आणावं लागेल.
हो रुद्र, शांत बस ना बाळा.
नारळ आहे ना? नारळ नारळ काढ ना.
आई आई
पूजा करायची ना.
रुद्र बाळ शांत बस ना बाळा थोडं.
तो म्हणतो ही गाडी घेऊन जायची, या गाडीची रिमोट नाही.
नाही ना, नाही ना, रिमोट पण नाही भेटत, गाडी पण नाही भेटत.
मग तसं ना
ती गाडी दादानं स्पेशल परीसाठी आणलेली आणि परी ती देऊ शकत नाही.
पिऊसाठी.
हा, पिऊसाठी, पिऊसाठी आणि रितूसाठी ती देऊ शकत नाही ना.
मग त्या पोरी खेळतात त्या गाडीवर.
त्या पोरी बरोबर त्या गाडीच्या माग माग जातात.
आई हे तर मला एक दिवशी
एवढी मोठी भरून देते का अर्धी दे.
तो रिक्वेस्ट करतोय, त्याला ती गाडी हवी आहे बघा. हा, पण ही गाडी पिऊ आणि रितूची आहे,
ए बाबा, ए रोहिणी.
आई
गाडी नाही तुला दुसऱ्या वेळेस आले ना, दुसऱ्या वेळेस का मामाची आली मामाची.
तर ती नाही देऊ शकत आहे. तू जेसीबी नाही दिली का? जेसीबी दिली की नाही?
आई मामा.
दुसऱ्या बारची आणून देशील ना आम्हाला?
बर,
नाही आता.
ए रोहिणी, इथं चाल, जाऊन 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 चाल.
बरं तुला दुसरी गाडी देऊ का? दुसरी गाडी देऊ का तुला?
कोण खाल्लं?
हा जातो घेऊन ती मोठी गाडी लाल कलरची
नाही ना,
खोक्यात ठेवलं होतं ते
चार्जिंगवरची.
नाही ना,
आत्यानं ओवाळलेलं.
नाहीच बोल राहिलं बा, काय करावं याचं.
ते चालत नाही ना आई, ते
कोण खाल्लं?
चल वर.
हा,
चालत नाही बोले आई, ते चालत नाही ना भाऊ,
हो
ते नाही फोडलं, आत्यानं दिलेलं.
ते चालत नाही.
गपची बसते, व्हिडिओ करायला बडबड नको करू ना.
मी काय बोलू बरं, नुसतं बडबड बड करू. तुम्हाला खरं सांगतो, माझं एवढं डोकं दुखायला लागलं ना. तुम्ही म्हणा तुझी परी, माझी परी पण एवढी बोलबोल करते, मान्य आहे, पण रुद्रचीपेक्षा दुप्पट करतो. आयो आयो आयो, बापरे, डोकं एवढं दुखा लागलं. आणि सकाळ आता त्याला ही गाडी सापडली, आता तो रडायला कशासाठी माहिती आहे का, त्याला त्याचा रिमोट पाहिजे त्या गाडीचं. आता रिमोट कुठून द्यायचा सापडून?
पाहिजे नाही पाहिजे.
पाचशे बापा.
आता तुझ्या तोंडातून आवाज निघाला तर तू ये आणि मी ये, आहे का? काहीच नाही. मी खरं सांगतो, पोराची जात नाही, एवढी धोड असते ना, धोड, ऐकतच नाही, बिलकुल नाही.
बदमाश आहे, बदमाश.
तुम्ही कसे बोला, कसे मारा, कसे काही करा, ते ऐकणार नाही. आणि तीच जात ह्या रुद्राची देखील आहे.
अरे त्यात काच नाही रे बाप्पा त्याले.
तू कवर काढून फेक त्याचा,
ते दुसरे दिले ते कवर.
नवीन का नवीनच घेऊन टाक ना आणलेलं,
हा, आणलं ना मग.
मग ते जुनं असेल त्याचं,
हा,
जुनं नवीनच टाक. तर आमच्या इथं आज फील्ड हे वॉटर हीटर बसवणं चालू आहे वरती. ते झालं की दाखवेल तुम्हाला मी. म्हणजे कदाचित I hope उद्या किंवा परवा दिवशी आम्हाला गरम पाणी आंघोळ करायला भेटेल त्याच्यात.
मग तुम्ही आता थंड पाण्याने धुवायला लागले, आता मी तर गरम पाणी धुले.
तसं नाही, हे जर रिस्की काम आहे. गिझर काय झालं माहिती का मित्रांनो,
जे विचारते त्याचे बांधत असते. हिरोईनी एवढे हिरोईनीनं हे केलं भैया.
मला काही नका सांगू.
बाई, नवीन कवर नाही का?
आई चहा घेऊन जातीये सगळ्या कामगारांसाठी.
ते मला मी म्हणले, आई लाल तर कोणाच कमरा बांधते? आई म्हणजे बाईच कमरामध्ये दे मग तुझ्या कमराला बांधते मग.
तर एकंदरीत आता विषय तुम्हाला सांगतो काय झालं ना, म्हणजे माझी जी रूम आहे ना, माझ्या बाथरूममध्ये नाही का गिझर लावलेले, तर ते गिझरचं जरा शॉर्ट सर्किट झाला होता त्या दिवशी.
नवं कवर नाही.
आणि त्या दिवशी शॉर्ट सर्किट झाल्यामुळं काय झालं माहिती आहे का, आता त्याला रिपेअर केलं, पण पाणी जे असतं ना, पाणी चालू असलं ना गरम होताना त्याला आपण हात लावला तर ते आपल्याला गरम आर्थिंग मारता येते. आर्थिंग म्हणजे असं झटका मारल्यासारखं करता येते थोडं. आता घरामध्ये लहान लेकरं आहे हे सगळे, आणि ते तसं तर ते न चालू केला की ते आर्थिंग बसते.
ते नळ चालू केलं की Current बसायला लागला.
आर्थिंग Current नाही बसत, Current म्हणलं धरलं की सोडत नाही कोमल.
कुठे गेला यो
आरती.
आर्थिंग कोण वरती.
सुदर्शन? याच्या अंदर.
तर असा विषय होतोय. तर ते करंटचा जरा विषय झालेला आहे आणि घरातले सगळेजण भेलेले आहे सध्या. Current बसू शकतो, बसू शकतो, बसू शकतो, त्यामुळे ते आता बंद करून टाकलेले आहे.
2 दिवस झाले आजी गेलेच नाही वरती.
आजी पण वरती गेलेली नाही आणि आम्ही पण ते बटन टाकून लांब उभा राहतो, ती बॉटल बादली भरेपर्यंत बटन बंद करून आंघोळ करतो. म्हणजे एवढी रिस्क घेणं चालू आहे सध्या गरम पाण्यासाठी. काय
फोन लावते म्हणलं,
न्यू लॉक येते, ट्राय New lock.
फोन लावायचा.
लाव ना, कोण लावायचं आहे?
भाजी लावून पाहतात लागतो का नाही म्हणून.
त्याच्यावर बी आहे, त्याच्यावर बी आहे दुसरं फोन.
याच्यातून कसं फोन लागेल? याच्यात सिम कार्ड टाकलं त्यातलं काढून.
सिम कार्ड टाका म्हणे का?
हा, ते आण ना, पिन आण ना काढायची.
आणू का?
कुठं फोन?
हे ताईनं आयफोन घेतला रामभाऊचा जुना. रामभाऊनं नवीन आयफोन घेतलाय ना.
टाचपिन द्या.
हा
टच पिन नाही घेतला.
निघत.
नाही, अजून पिन नको घेऊ.
तुझ्या रूम मध्ये आहे जा.
काय?
ते आयफोनचं बॉक्सच आहे त्यामध्येच आहे.
पिन आहे.
हां.
त्यांचं आहे, त्यांचं आहे माझ्या त्यांचं.
हा.
तर असा विषय झालेला आहे.
तुम्हाला बॉक्स द्यायचंय?
आणि ताईनं तो फोन रामभाऊचा घेतलेला आहे 30,000 रुपयामध्ये, जो तिला पुरलेला आहे असं ती म्हणतीये.
नाही, बॉक्स राहू दे.
आणि तिने तो घेतलेला आहे. अजून 2-3 वर्ष जाईन तो, 2 वर्ष.
2-3 वर्ष वापरते मी, तुम्ही टेन्शन न घ्या. पण आता पुढच्या वर्षी माझ्यासाठी नंबर लावून ठेवायचा पहिलीच याचाच.
त्याचा आमची मोबाईल 2-3 वर्ष तरी बदलत नाही आता.
नक्की लगेच बदलता तुम्ही, तुमचं काय खरं नाहीये.
आता नाही बदलत.
तेव्हा अजून दिला नाही
हा 12 होता.
हा
सुदर्शनचा नाही.
नाही,
हा सुदर्शन भाऊचा आहे ना, 22,000 घेतला तो.
हा तिने घेतलेला आहे ना.
त्यांनी घेतला नाही का?
हा
बापरे,
हां, 12 अजून बी चांगलाच आहे तो.
चांगला आहे.
हां,
अजून चांगला आहे. मग तू मापाशी वापरला होता ना. <laughs> मी कोणापाशी घेत नाही माहिती फोन.
त्याचा माईक आणि रिंगर बदला लागतं, बाकी सगळं ओके त्याचं. आणि हे पिन आहे, काढ तर.
काढ बरं सिम कार्ड. मी त्यातलं सिम कार्ड बी काढेल नाही अजून.
हे चांगलाच आहे अजून फोन याचा.
बोमांची टाकून दिली, तसंच आहे तसंच आहे.
इथे.
कवर बी त्यानं काढून दिले.
बाई, फोन तर चांगलाच तुमचा, फोन चांगलाच आहे.
मी काहीच मग मी काय सांगते, वापरून मी कॉल देत बी नाही तो फोन. तो फोन मी म्हणते आमच्या घरी आणल्यापासून एकदाही पडला नाही.
असं जोरात दाबायचं आतमध्ये,
जाऊ सांगूच काम नाही माझं.
हां वड आता बाहेर. हां
इकडे द्या, मी त्याचं करते तुमच्या फोन हे फोन.
ते लावून दे वापस त्याला. हां, तर ह्या आमच्या घरच्या लेडीज जरा मोबाईलचं काम शिकताना.
पेन कुठे?
पिन दे बाई. आता या फोनला ठेवून दे असं असं.
आजी तुम्ही वरती आंघोळीला का गेले नाही तो?
तो फोन इथंच ठेवता का?
थांबा एक मिनटं.
मी आणलं ते चालू नव्हतं तर आपल्याला म्हाताऱ्या माणसाला सुचत नाही. खाली खाली बरे आपलं.
हे याचं सिम यांचं काढलं नाही, हे सिम त्यांचं आहे.
आणि ते Current मारत होतं ना वाटतं.
हे घेते हातात माय
हो, म्हणूनच नाही गेले रे भाऊ मी.
हो काय,
हा. आता हा उद्यापासून आता.
उरला आईच्या.
उरले वाटते अजून का?
ओम दादा, असं लावू का असं?
उद्यापासून.
ते उलट बसतच नाही रोहिणी, जसं आहे तसंच बसतं त्यात.
हे असं
आता
हा हा
आहे ना?
उद्यापासून काही नाही, आता उरला जाईन भाऊ. हा.
हा, आता वरती गरम पाणी ना आता.
काय किती
हा, उद्यापासून.
हा,
हा.
काढते ना.
हा, ते फुलवात घ्या.
मजा बी कोमल ज्यादा.
खायला मजा आहे.
सगळ्यांचीच मजा आहे.
हा, आता आम्ही आपल्या नातान मजा केली आमची.
आज कोमलला लाईट नव्हती, तो पाणी खालून वर नेलं म्हणून मला कोमलची मजा आली.
हा. हो, माझ्या नाताने केली मजा मग काय.
झालं.
तुमच्या नाताची किंमत नाही ना पण सगळ्यांना.
आणि हे
कम नाही मला आहे ना, त्या साऱ्या मी सोन्यासारखा जीव आहे.
हे यांचं सिम
चला मग पुण्याला चालतं का माझ्यासोबत?
पाय एकच.
हे
ते चलतच नाही ना. आजी आहे म्हणते महाजीव आहे महाजीव आहे, मला किंमत आहे.
मी नाही जीव.
चला पुण्याला म्हटलं नाहीच म्हणते माझ्यासोबत.
सांगा ते कोणतं कवर देऊ तुम्हाला, कोणतं हे कवर लावा, हे दिलं
पुणं म्हणजे मला नको वाटते माझ्या नातासाठी.
का?
हां हां.
तुमचा नात तर असा बी बायकोला घेऊन चाललाच ना मग आता,
आणि हे ठेवू का मग?
नाही ना, नाही नाही
लेकरन बायको घेऊन.
मी येते रे भैया तुझ्या बरोबर.
नाही.
याला म्हणते बाई.
हो, याला म्हणते बाई.
काय
मग तुम्ही बसता इथं, तुम्हाला काय इथं काम?
हो.
खरं सांगा, तुम्हाला विजू भाऊची इथं जायचंय का नाही?
नाही बाबा.
खरंच
हा,
आजी म्हणत्या, आजी ते वीज
सांगा.
मला का नाही हा बाय,
बोल पोरगच होतं.
हा
माझ्या नाताला पोरगं होतं
हा
तिला ना सिम ते लावायची पिन नाही ना चालूची
आणि मला पोरगं झालं ना, मला गाडीत घेऊन जाजो आणि
कळालं का?
तुम्हाला देत नाही
पोरगं पाहून मी येईन.
बरं कळालं का विजय भाऊ?
हा.
मुलगा झाला तर आजी बघायला येईन, मुलगी झाली तर येणार नाही.
नाही, येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
नाही नाही, तुम्ही म्हणलं ना मला पोरगं होतं मला गाडीत घेऊन जाशील, आणि मुलगी झाली तर मग कशात घेऊन जायचं?
हा हा. नाही नाही.
हे सिम त्यांचं आहे,
आजी, सध्याच्या पिरियड मध्ये पोरीला खूप डिमांड आहे.
कोणाचं?
त्यांचं
हा हा.
काय पोरग पोरग करायला लागला
त्यांचं
हा,
तुम्ही?
हा ना, हा ना.
या फोन मध्ये होत सिम ते.
हा हा.
ते बंद झालं असं.
मग ठेवून ना ते.
माया लेकीला नातू पाहिजे.
हा ठेवून दे त्याला.
झालं.
हा झालं.
हे काय वरती किलबिल करत
नातू नातू म्हणता नातूच होऊन जाईल. मन लेकील नात पाहिजे, नात पाहिजे.
आजी तुम्ही आमच्या घरी इकडे नातू नातू केला, तिकडे नातूच होऊन जाईन तुम्हाला.
हो द्या, हो द्या, हो द्या.
आजी आजी असं नसतं बोलत, मुलगी झाली तर येणार नाही.
नाही, तसं नाही म्हणलं.
मग तसंच म्हटलं ना तुम्ही.
म्हणलं येईन, म्हणलं मला घेऊन जा गाडीत, मुलगा हो का मुलगी हो.
आता बघा मित्रांनो, मी आता अशा सिच्युएशनला काय केलं पाहिजे?
सांग.
मला तर वाटतं की आजी आता काहीही बोलायला लागली.
हो ना.
हां तर आजीचं तर चालूच राहणार आहे.
हो. हो.
परत आजी तुमचा माझ्या जीव असेल तर माझ्यासोबत पुण्याला असाल तुम्ही.
मनीष नाही
चालता का?
बरं बरं, तुझी इच्छा पूर्ण.
कवर नाही घेऊन जा.
चालता का?
हा.
करू गाडी मग?
कोणता नाही आता.
कर.
पहा बरं.
तुझी इच्छा पूर्ण, तुझ्या मागं मी. तू जिथं
हां पहा,
हा, ठेव.
जाशील तिथं.
बाकी कोणी नाही, फक्त तुम्ही, कोमल, मी आणि दोन पोरी.
हा. ती आहे. तू जिथं जाशील तिथं माई लेकरं, माई नात.
बर पाय मनीषा,
हो.
मग माझा.
चाललोय घेऊन आजीला मी.
हो.
जा. काय चाललं भाऊ?
पुढच्या आठवड्यात येईन आता.
पिन चहा.
त्याला माझ्या सर पांचट लागेल तो.
अरे देवा, काय मग.
बाप्पा.
गोड झाला.
तर असा विषय आहे एकंदरीमध्ये. आणि त्याचं मनीषा ताईला जास्त गोड चहा लागत असतो म्हणून ती पांचट झाला असं म्हणून राहिली. पण ठीक आहे, जाऊ दे. पांचट तर पांचट, प्यायचं तर प्या, नाही तर नका प्या.
साखर माझ जाईल.
आमच्या घरी असा चहा असतो. आणि आईनं बनवलेले लाडू आईच खातीये.
मग कोण खाय ना घरातले बायको.
बाई, असा 12 वाजले, माणसं वरून खाली अजून यायला नाही.
त्यांना उद्या जायचंय बाई
नाही म्हणला ना भाऊ, नाही म्हणला ना.
कोणाले?
भाऊजीला.
ते मला बोलायला लागले, मला असं वैताग काय माझी वाली तर.
आणि भाऊ नाही म्हणला म्हणजे मी तर गंज त्याला दररोज नाही म्हणतो.
हा,
मग ते ऐकत नाही,
मग
काय
निघतात ते.
आईचं म्हणणं आहे त्यांना आजही थांबायला पाहिजे.
माझं म्हणणं नाहीये. पोरीला सांगितलं घरी यायला, पोरी वाट पाहायला राहिल्या.
तरी काय आता डबल 25-26 तारखेला ताई येणारच आहे.
जाण मग, जाण मग.
25-26 तारखेला नाही, मी आज ज्या दिवशी व्हिडिओ सोडायचा ना त्याच्या एक दिवस अगोदर येईन मी. तुम्ही जाऊन या, मुंबईला जा, मुंबईला जाऊन फिरून या तिकडं तुम्ही. मग जेव्हा तुम्हाला आता मागच्या बाचीनं किती 30 तारखेला व्हिडिओ केला, 29 तारखेला व्हिडिओ केला साहेब कोमल, आणि 6 तारखेला सोडला.
पूजाच नाही काढलेलं, ताट नाही केलं ना अजून.
कॅन्सल झालं जायचं मनीष ताईचं कॅन्सल झालं.
काय करशील?
उड्या मार.
संतोष म्हणजे उद्या जायचं, आज नाही जायचं.
जाऊन आली काय तू वरतून?
हा इथं होते मी गच्चीवर. गच्चीवर रूममध्ये.
मनानच ठरवते, मनानच थांबते तो.
हा ना.
तर बघा काय करायला पाहिजे अशा सिच्युएशनमध्ये, आता करायला काय पाहिजे ते सांगा.
काय माहिती पोरीनं त्या पोरीनं काय पोरीनं सांग.
मनीषा ताईचं व्हिडिओ, एक व्हिडिओसाठी तिला यायला पण पुरत नाही, मी तर तिला म्हणतोय.
बटन दाबा तो
पण काय आहे, ती आता ऐकत नाही, येते.
बंद करते
हे आयफोन 15.
आता माझा आता विषय काय होता माहिती आहे का, मला यांना असं म्हणायचं होतं की तुम्ही काय करा, आता 25-26 तारखेला जो व्हिडिओ होता ना, रामबोला म्हटलं होतं मी 25-26 तारखेला तो व्हिडिओ लोट, म्हणजे दोन्ही व्हिडिओ सोबत होऊन जाईल, कामात काम होतात.
समजलं तिला आता परत.
चला मी
आता ती आता आली, आता परत 15-25 तारखेला डबल येईल. आता
4 दिवसालाच, 4च दिवसाला.
काय करणार?
मी सांगितलं असतं त्याला ज्या दिवशी व्हिडिओ एक दिवसाला स्पीकर द्यायला त्याचं.
स्पीकर चांगला आहे का?
तुमचं काय मत आहे?
मंगळवारी येशील तू?
त्यांना जसं परवडल तसं करते.
देऊ.
आणि यांच्या वहिनीच्या चॅनलवर पण यांना पहिला प्रमोशन केलं आहे, कोमलला मदत केलं आहे फेसेस कॅनडाचं.
कशाचा हो? करता आलं त्यांना?
हो.
लय गेला.
आहे येईन का कोणी बाहेर आता कपडे धुवायला बसून.
मस्त करते ते व्हिडिओ, मला आवडते ते पाहिले. मस्त बोलती, तिच्या
आणि
घरात बोल ना, बाहेर बोलला ना
पोती लेकरले मस्त बोलतात.
हां, त्यांचा जरा कॅमेरा खराब आहे, ते पण मोबाईल घेतील आता, अशी अपेक्षा करूया आता.
ना.
घेते.